नमस्कार, मी प्रणाली तुमच्या सर्वांचे ठळक वार्तामध्ये स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष संजय जाधव यांच्या घरी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्या घरी आज बाप्पाचं विराजमान झालेले आहेत. दोन दिवस पार पडलेले आहेत, बाप्पांचं घरात विराजमान आहे. किती दिवसांचे बाप्पा असतात, काय सांगाल?
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्याकडे श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि आमच्याकडे गौरी विसर्जनाबरोबर आमच्या गणपतीचं विसर्जन होतं. म्हणजे गुरुवार दिनांक बारा रोजी आमचं अ, गणेशाचं विसर्जन आहे. मी बदलापूरमधील आमच्या तमाम अ, जनतेला माझ्या काँग्रेस परिवारातर्फे, माझ्यातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाप्पाला अशी विनंती करतो की जे आता ब- गेले पंधरा दिवसापासून, महिनाभरापासून आमच्या बदलापूर जे अशांत होतं ते बदलापूरमध्ये शांत वातावरण व्हावं. तसेच त्या आमच्या दोन चिमुकल्यांच्या पीडित कुटुंबाला परमेश्वर बळ देवो, शक्ती प्रदान करो की त्यांना या संकटातून लवकरात लवकर बाहेर पडता यावं. तसेच त्या नराधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी अशी अं, गणपती बाप्पाकडे मी या ठिकाणी अं, बाप्पालाही विनंती करतो की त्या अं, नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि हा निकाल फास्ट ट्रॅक मधला लवकरात लवकर याचा निकाल या ठिकाणी जाहीर व्हावा. आणि आपण बघितलं की बदलापूर हे आपलं सुसंस्कृत असं शहर आहे, परंतु गेल्या काही घटना अशा घडल्यात की ज्याच्यामुळे बदलापूर आपलं महाराष्ट्रातच नव्हे दे- देशात सुद्धा कुठेतरी शहराचं नाव मलिन होतंय. तेव्हा शहरातील नागरिकांना विनंती राहील की कुठल्याही प्रकारचं असं काही कृत्य करू नका ज्याने आपल्या शहराची संस्कृती खराब होईल किंवा आपल्या संस्कृतीला कुठेतरी गालबोट लागेल. असं कुठलंही वर्तन कुठल्याही नागरिकाने करू नये. आणि जे काही प्रकार होत असतील किंवा दिसत असतील आपल्या समोर घडतायत तर त्याची त्वरित आपण अ, पोलीस प्रशासनाला माहिती दिली पाहिजे. कुठल्याही प्रकारे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याच्यातनं मग उद्रेक होतो. त्यामुळे अशा प्रकारचं मी आज बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या बदलापूरला, माझ्या बदलापूरकरांना एक अ, शक्ती प्रदान करो बाप्पा आणि बदलापूरमधलं वातावरण शांततेचं राहो.
पाहायला गेलं तर भाद्रपद महिन्यापासून गणेश उत्सवाला सुरुवात होते. त्याच प्रकारे इथेही आज बाप्पाचं विराजमान झालेलं आहे. किती दिवसाचे बाप्पा आपल्या घरी असतात?
आमच्याकडे सात तारखेला बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि बारा तारखेला गुरुवारी बाप्पांचं विसर्जन होणार आहे. आणि या कालखंडात समस्त आमचं कुटुंबीय एकत्र येतो आम्ही आणि बाप्पाचा उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा करतो. आणि बाप्पाची या पाच सहा दिवसामध्ये आमच्याकडनं जेवढं यथाशक्य आहे तेवढी सेवा करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि निश्चितपणे आमच्या आणि आमच्या कुटुंबावर बाप्पांचा निश्चितपणे आशीर्वाद आहे.
कधीपासून बाप्पा बसवायला, म्हणजे बाप्पाची स्थापना करायला कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
साधारण आठ ते दहा वर्ष झाली. मी पूर्वी माघी गणेश उत्सवामधलं गणपती माघी येतात आपले फेब्रुवारीमध्ये, त्यावेळेस ते ठेवायचो.
हा हा
परंतु यावर्षी आम्ही आता सगळ्यांनी निर्णय घेतला की दीड दिवसाचे गणपती माघी, त्याच्यामध्ये कुटुंबाला एकत्र आणताना आणि बाप्पा येतात कधी आणि बाप्पा जातात कधी असं होतं.
हम्म. ते होतं.
त्यामुळे यावेळेस आम्ही निर्णय घेतला की आपण गौरी गणपतींबरोबर विसर्जन होणार आहे बाप्पांचं, तिथपर्यंत आपण बाप्पांचं आपल्या घरामध्ये आपण सेवा करायची. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेऊन मग ह्या वर्षापासूनच, हे आता पहिलंच वर्ष आहे तसं की भाद्रपद महिन्यातल्या गणेश उत्सवाला आम्ही सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केली आहे.
त्यापूर्वी आम्ही माघी गणपती करायचो.
अच्छा, आता तुम्ही सांगितलं गेले दहा वर्षापासून तुम्ही गणपतीची स्थापना करताय. आपण गणपतीची सुरुवात आपण दोन तीन महिन्यापासूनच वाट बघत असतो की गणेश चतुर्थी नक्की येते कधी, तेव्हापासूनच खळबळ एक मचलेली असते की आता गणपती बाप्पाची स्थापना करायची.
बरोबर.
काय सांगाल, कसा असतो प्रसंग की सुरुवात, डेकोरेशन, बाप्पाची स्थापना?
एक श्रावण महिना चालू झाला की वेध लागतात भाद्रपद महिन्याचे. आणि भाद्रपद महिना म्हटलं की सगळ्यात पहिलं बाप्पांचं आगमन असतं भाद्रपदमध्ये. मग बाप्पांची तयारी करायची म्हटल्यानंतर आमचं अख्खं कुटुंब त्या तयारीत लागतं आणि विशेषतः माझा मुलगा आणि त्याची सगळी टीम, हे असं आपण बघितलं ते भव्य डेकोरेशन ते करतात मुलं. बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करण्यापासून ते बाप्पाचं देखावा करण्यापर्यंत हे सगळं काम माझ्या मुलाचं आणि त्यांच्या टीमचं असतं. मग ते त्यांचे ज्याच्या ज्या कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असतील त्या कल्पनेतनं ते इथे देखावा रेखाटतात, त्याप्रमाणे ते करतात आणि खूप उत्साह असतो. मग आता बघितलं तर तुम्ही रात्री बारा एक वाजेपर्यंत मुलांचा इथे सतत काहीतरी चालू असतं, कार्यक्रम काहीतरी चालूच असतं त्यांचं. त्यामुळे आम्हाला सुद्धा असं वाटतं की एक बाप्पाचं आगमन आल्यानंतर घरातलं वातावरण एक चांगलं राहतं, प्रसन्न असं एक वातावरण राहतं. आणि बाप्पाची या कालखंडात जेवढी सेवा करा करता येते तेवढं सेवा करण्याचा एक योग सुद्धा आपल्याला येतो.
बरोबर.
त्यामुळे आम्ही अतिशय उत्साहाने आमचं जाधव कुटुंबीय हा उत्सव साजरा करत असतो.
दरवर्षी डेकोरेशन मध्ये काय समाजाला एक मेसेज देण्याचा प्रयत्न करता, ह्या वर्षी काय विषय असा?
तसं बघितलं तर आम्ही घरात अशा प्रकारचं कुठलं हे नाही करत, फक्त हा हा पण जिथे सार्वजनिक उपक्रम शहरामध्ये असतील, काही घरगुती मंडळ असतील, काही सार्वजनिक मंडळ असतील, तर ह्या मंडळांचं गणेश दर्शन स्पर्धा मी प्रतिवर्षाप्रमाणे भरवतो काँग्रेस पक्षातर्फे.
अच्छा, केलं जातं. हा हा अच्छा.
आणि त्याच्यामधले घरगुती गणपतींमधना तीन उत्कृष्ट आम्ही पारितोषिक देतो, ज्याला प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक. तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला सुद्धा तीन आम्ही या शहरामधले जेवढे चांगले सांस्कृतिक मंडळ आहेत, जे चांगल्या प्रकारे देखावा करतील, एक चांगला संदेश समाजापर्यंत देतील, अशा लोकांची आमची एक परीक्षक टीम असते.
बरं.
ती जाते, इन्स्पेक्शन करते, त्यांचे रिपोर्ट काँग्रेस कमिटीकडे सादर करते आणि त्यानंतर मग आम्ही त्यांचं सिलेक्शन करतो. आणि मग गणपती बाप्पा गेल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये आम्ही एक तो गणेश दर्शन स्पर्धेचा एक बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवतो आणि त्याच्यामध्ये त्यांना आम्ही पारितोषिक देऊन प्रोत्साहन देतो आणि जेणेकरून चांगल्या पुढच्या वर्षी त्यांनी अजूनही चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्या डेकोरेशनमध्ये चांगल्या प्रकारे कसा एक सामाजिक संदेश आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवता येईल.
पारितोषिक
ज्यांची चांगली मूर्ती असते अशा मूर्तीला सुद्धा आम्ही उत्कृष्ट मूर्ती म्हणून बक्षीस देतो.
बक्षीस देतात.
म्हणजे त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक वर्षी काँग्रेस पक्षातर्फे तशी तशी त्यांना चालना देतो.
यावर्षी स्पर्धेचं आयोजन केलं असणार.
हो, या या वर्षी सुद्धा आहे. आम्ही यावर्षी काय केलंय की ॲडव्हर्टाईज न करता आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही तसं ॲडव्हर्टाईज केलेलं आहे.
अच्छा.
कारण आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये थोडंसं अजूनही आपलं वातावरण निवळलेलं नाही, त्यामुळे आम्ही दहीहंडी बघितलं, कॅन्सल केलं, रद्द केलं यावर्षी.
बरोबर.
त्यानंतर असे उपक्रम जे आहेत ते आता हा वर्षभर एकतीस डिसेंबरपर्यंत आम्ही असेच साधेपणाने साजरे करण्याचं आमच्या काँग्रेस परिवाराने ठरवलंय. त्यामुळे आता आमची लोक घरी जाऊन बाप्पांच्या, ज्यांच्या घरगुती बाप्पांचं डेकोरेशन आहे, मूर्ती चांगल्या आहेत, काय आराख, ते सगळं बघणार आणि त्याचा अहवाल काँग्रेस कमिटीकडे देणार आणि मग त्यानंतर आम्ही त्यांना तीन पारितोषिक घरगुतीसाठी, तीन पारितोषिक सार्वजनिक मंडळासाठी असं आम्ही देणार आहोत त्यांना.
मंडळांसाठी.
मी दरवर्षी देतो. पहिल्या वर्षी मी अष्टविनायक सहल ठेवली होती, म्हणजे ज्या घरगुती ह्याच्यात गणपती एक नंबरला सिलेक्ट होईल त्याच्या अख्ख्या कुटुंबाला आम्ही अष्टविनायक सहल आमच्यातर्फे द्यायचो.
अच्छा. हा हा. अरे वा.
पुढच्या गेल्या वर्षी आम्ही असं केलं की पहिलं पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस रुपयाचं दिलं घरगुती, नंतर दोन हजार दोनशे बावीस रुपयाचं द्वितीय दिलं आणि तिसरं दिलं एक हजार एकशे अकरा रुपयाचं.
अच्छा.
म्हणजे घरगुतीलाही असंच दिलं आणि सार्वजनिक मंडळाला सुद्धा असंच दिलं.
सार्वजनिक
त्यामुळे त्या घरगुती डेकोरेशन करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा एक उत्साह निर्माण होतो. आणि गेल्या वर्षी आपल्याला पारितोषिक मिळाले, मग यावर्षी आपल्याला आज हे परत रिपीट झालं पाहिजे पारितोषिक, म्हणून मग ते चांगल्या प्रकारे आपला देखावा करण्याचा प्रयत्न करतात.
चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही आता सांगितलं की दीड दिवसाचे बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. बाप्पा येताना तर खूप उत्साह असतो, प्रत्येक जण आनंदात असतो.
हो,
त्याच प्रकारे बाप्पा जाताना प्रत्येकाचे डोळे ओलावलेले असतात.
निश्चितपणे.
कुठेतरी मनात एक खंत असते की दीड दिवस का होईना बाप्पा आपल्यासोबत होते, दिवस रात्र आपण त्यांच्यासोबत उठलोय बसलोय. काय सांगाल, काय वाटतं त्यावेळी?
नाही, निश्चितपणे आणताना आपल्याला बघता की आपण प्रचंड असं बाप्पाचं उत्साहात स्वागत करतो, ढोल ताशे असतात, फटाके असतात, सगळं असतात.
फटाके असतात,
परंतु जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा जड अंतकरणाने बाप्पाला खऱ्या अर्थाने निरोप द्यावा लागतो.
निरोप द्यावा लागतो.
त्यामुळे आम्ही पूर्वी दीड दिवसाचं ठेवायचो, म्हणून कुटुंबियांच्या हट्टापोटी या वेळेस आम्ही पाच दिवसाचं गणपती ठेवलेले.
पाच दिवसाचा गणपती
हो, कारण मग त्यांना तो आनंद, बाप्पा समवेत जास्त वेळ घालवण्याची एक संधी मिळते.
या दृष्टिकोनातून आम्ही यावर्षी निर्णय घेतला की आपण दीड दिवसाचं न करता आपण पाच दिवसाचं बाप्पांचं या ठिकाणी स्थापना करूया.
जसा आता बाप्पा बसलेत म्हटल्यावरती महिला मंडळांची खूप जास्त दगदग होते, प्रसाद म्हणा, नैवेद्य म्हणा, काय सांगाल, कशा प्रकारे असतं नियोजन?
हो हो बरोबर. नाही, आता आमचं घरातली महिला मंडळी एवढ्या आहेत की त्या सगळ्या पद्धतीने नियोजन करतात.
नियोजन करतात.
फक्त ठीक आहे, थोडंसं लेट वगैरे होतं, पण आता त्यातूनही मार्ग काढून उत्साह आहे म्हटल्यानंतर, उत्सव आहे म्हटल्यानंतर ते साजरा करायचाच असतो, त्यामुळे ते करतात त्यांच्या पद्धतीने.
हा हा
म्हणजे आमची बाप्पाच्या चरणी एवढंच सांगणं आहे की आमची वेडी बाबडी सेवा बाप्पा तू कबूल करून घे.
हा.
आमच्याकडनं काही चुकलं असेल किंवा चुकत असेल तेही आपण पोटात माफ करून आम्हाला आपला आशीर्वाद असाच असू द्या, अशा प्रकारचं बाप्पाला आमची विनवणी असते.
तुम्ही आता सांगितलं की मंडळाचे गणपती बसतात, नवीन येणाऱ्या युवा पिढीला काय सांगाल, काय आदेश द्याल की आता मंडळात गणपती बसतोच आहे, कशा प्रकारे पार पाडावे सणसूद?
आपल्या माहितीसाठी सांगतो, माझ्या या परिसरामध्येच प्रतिबिंब मित्रमंडळ आहे.
अच्छा,
हे प्रतिबिंब मित्रमंडळ हे मी स्थापन केलेलं मंडळ आहे, मी स्थापन केलेलं आहे.
तुम्ही स्थापन केलं. अच्छा.
गेली पंधरा वर्ष साधारण हे मंडळ काम करतं आणि या मंडळावर संपूर्णपणे देखरेख माझी असते.
हम्म.
आमचे सगळे कार्यकर्ते तिथे काम करतात चांगलं, आणि एक अतिशय चांगलं मंडळ आहे की तरुण पिढी आणि तरुण वर्ग इथे काय काम करताना त्याचं तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळेल.
हम्म.
कारण आम्ही ना असं काही भपकेबाजी करत नाहीत, हे मंडळ असं आहे.
हा, तसं
नाही तर बाकीचे सार्वजनिक मंडळ म्हटले की थोडंफार प्रमाणात तिथे अव्यातपणा काहीतरी चालू असतो, परंतु इथे काही नाही.
चालू असतो, बरोबर आहे, ते तर आहे.
हा माझा बाप्पा आहे, माझा गणपती आहे, माझं मंडळ आहे. या दृष्टिकोनानं माझे सर्व कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते चांगल्या प्रकारे काम करतात. आणि शेवटच्या दिवशी एक भंडारा सुद्धा असतो या ठिकाणी, आणि तो भंडारा सुद्धा त्याच्यामध्ये असंख्य लोक भोजनाचा स्वाद घेतात.
अच्छा,
म्हणजे या आमच्या परिसरातले सगळे लोक.
किती दिवसांचा बाप्पांचा विराजमान असतो तिथे?
ते सुद्धा आमचं गणपतीच्या दुसऱ्या दिवशी नेतो, कारण सार्वजनिक असल्यामुळे आम्ही काय करतो दुसऱ्या दिवशी देतो, कारण एकदम ट्रॅफिकवर वगैरे, हा ट्रॅफिकवर वगैरे लोड जास्त येऊ नये म्हणून, कारण त्याची मिरवणूक असते चांगली, वाजत गाजत आम्ही तो नेतो, त्यामुळे तो दुसऱ्या दिवशी नेतो.
अच्छा, सात दिवसाचे गणपती बसतात म्हणजे. हा हा, बरोबर. मिरवणूक
म्हणजे पोलिसांनाही थोडंसं त्यांच्यावरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तो नेक्स्ट डे नेतो.
ताण कमी राहायला पाहिजे.
म्हणजे या गणपतींबरोबर त्यांचं विसर्जन होत नाही. पण अतिशय चांगल्या पद्धतीने मला सांगायला आनंद वाटतो की प्रत्येक वर्षी या मंडळाला आमच्या कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाकडनं, कुठल्या तरी सामाजिक संस्थेकडनं पारितोषिक मिळतच.
अरे वा, खूप चांगलं.
एवढं चांगलं मंडळ आहे आमचं, प्रतिबिंब मंडळ मित्रमंडळ म्हणून आहे. आणि कार्यकर्ते आमचे साधारण पंधरा वर्षापासून ती मुलं सगळं करतात.
किती वर्षांपासून चालतंय गणपती? मंडळाची स्थापना म्हणजे पंधरा वर्षापासून चालू होते ते.
हो, पंधरा वर्ष. आणि इथेच बाजूला आपलं नगरपालिकेचा राखीव भूखंड आहे गार्डनचा, त्याच्यामध्ये ती स्थापना करतात दरवर्षी आणि चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करतात.
चांगलं आहे. सध्या आता तुम्ही सांगितलं बाप्पा आपले पाच दिवसाचे विराजमान आहात. त्याच प्रकारे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे महिला मंडळाचे काम सांगितलं, खूप चांगल्या प्रकारे सर्वांचा एक प्रतिसाद खूपच गोड आहे. घरात पाहुणे मंडळी असतातच, घरात खूपच आनंदाचं वातावरण आहे. समाजाला काय संदेश द्याल? एक लास्टचा प्रश्न आता सध्या की काय सांगाल, काय सांगू इच्छितात की आता बाप्पांचं विसर्जन आहे, निर्माल्य सध्या आता बघायला गेलं तर विसर्जनाला जातात घाटावरती, पण कचरा मात्र फार करतात, काय सांगाल तुम्ही?
नाही, या ठिकाणी मी एवढंच सांगेन की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाने आज जवळपास तुम्हाला बघितलं तर एकशे पा पाच वर्ष साधारण झालेली आहेत.
हो, बरोबर आहे. हम्म, हम्म.
म्हणजे लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा उपक्रम त्याला आज एकशे पाच वर्ष साधारण पूर्ण होत आहेत आणि काही मंडळं या महाराष्ट्रात साधारण शंभर वर्षापेक्षा जास्त अस्तित्वात आहे सार्वजनिक, ज्यांचा हा उपक्रम चालू आहे. तर या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आपलं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे. तसंच आपली नदी, या नदीचंही पावित्र्य आपण खराब केले नाही पाहिजे.
हो.
त्यामुळे जे निर्माल्य वगैरे टाकण्याची वस्तू आहेत किंवा काय हार फुलं वगैरे आहेत तर हे तिथे न टाकता नगरपालिका प्रशासनाने नदीवर तशी सोय केलेली आहे.
हम्म.
काही सूचना आम्ही पालिका प्रशासनालाही केलेल्या आहेत की तुम्ही ते काही ठिकाणी अजून ठिकाणी लावा की लोक जाता येता काय करतात, कुठेतरी उभे राहतात आणि तिथे टाकतात.
तिथेच टाकून देतात, बरोबर.
तर नागरिकांना विनंती आहे की आपला बाप्पाचं आपण जे हार फुलं बाप्पाला अर्पण करतो ती अशी इकडे तिकडे न टाकता किंवा नदीमध्ये टाकून नदीला प्रदूषित न करता आपण तिथे निर्माल्य टाकण्याची व्यवस्था केलेली आहे पालिका प्रशासनाने. अशाच ठिकाणी टाका, आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवा, कारण आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याची जबाबदारी ही सर्वसामान्य सर्वच नागरिकांची, बरोबर ना?
हम्म. सर्वच नागरिकांची, बरोबर.
त्यामुळे आपण त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी खबरदारी घेतली पाहिजे आणि आपल्या शहराला आपण सुंदर ठेवलं पाहिजे. धन्यवाद.
तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.